नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व मनोकामना, इच्छा सर्व पूर्ण होत हेच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर दोन सप्टेंबरला आहे पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या आहे, पोळा आहे. शेतकऱ्यांसाठी हा खूप मोठा सण आहे बैलपोळा. तर आपल्याला जो उपवास आहे तो उपवास धरायचा आहे. खूप लोकांना हा प्रश्न असेल की सोमवारी सोमवती अमावस्या आलेली आहे, मग उपवास धरायचा की नाही? उपवास धरायचा आहे. जसं या अगोदर तुम्ही चार सोमवार पकडलेले आहेत तसंच हाही पाचवा सोमवार पकडायचा आहे. हा एकाहत्तर वर्षामधून हा योग आलेला आहे, हा श्रावण महिना आलेला आहे की ह्या श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार आलेले आहेत. तर तुम्ही जसं प्रत्येक वेळेस उपवास धरता, उपवास जसं सोडता, पूजा अभिषेक जसं घरामध्ये करतात, महादेवाच्या मंदिरात जाऊन करता, तसंच आपल्याला या सोमवारीही करायचं आहे. तर प्रथमतः आपल्याला सोमवारी काय करायचं आहे की सोमवारी जी अमावस्या चालू होते ती पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या चालू होती आणि दोन सप्टेंबरला आणि तीन सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या स संपत आहे. तर आपल्याला आपलं घर पूर्ण स्वच्छ करायचं आहे, जाळे जळमाटे काढून घ्यायचे आहेत. अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला आपल्या घरामध्ये जाळे जळमाटे काढल्याने आपल्या घरामधले निगेटिव्हिटी, नकारात्मकता, नजरबाधा, जी काही दोष असतात ते बाहेर निघून जातात. त्याच्यासाठी प्रत्येक अमावस्याला हा उपाय करावा. तर घर पुसून घेताना, घर स्वच्छ करताना, फरशी पुसताना पाण्यामध्ये खडे मीठ, हळद, गोमूत्र, गंगाजल असेल तर गंगाजल टाकून फरशी पुसून घ्यायचे. याच्याने घरामध्ये जी नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते ती बाहेर पडते, जी काय वाईट नजरबाधा असेल ती बाहेर निघते. त्याच्यासाठी आपल्याला फरशी पुसताना या पाण्यानेच फरशी पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आंघोळ करताना आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ टाकल्याने आपले जे काही नजरबाधा असते, वाईट नजर असते, जी काय आपल्या मागं असते, अडीअडचणी असतात, ते मा वाईट नजर वगैरे सगळं दूर होतं. त्याच्यासाठी आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये. त्याच्यानंतर उंबरठ्याला हळदी लेपन करायचं आहे. उंबरठ्याला अमावस्याला, पौर्णिमेला, गुरुवारी आणि शुक्रवारी या श्रावण सोमवारी आपण हळदी लेपन करतो उंबरठ्याला. तसंच आपल्याला सो सोमवारी सोमवती अमावस्याला हळदी लेपन करायचं आहे. छान असं स्वस्तिक काढून, लक्ष्मीची पावले काढून पूजा विधिवत करायची आहे उंबरठ्याची हळदी लेपन करून. तर सोमवारी अशा प्रकारे आपल्याला उंबरठ्याचं हळदी लेपन हे करायचं आहे. त्याच्यानंतरनं आपल्या मुलांवरनं, पतीवरनं, घरामध्ये जर कोण आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून मीठ मीठ न टाकलेला भात शिजवायचा आहे. एक वाटी बिना मिठाचा भात शिजवायचा आहे आणि ते आपल्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, पतीवरून, तुमच्या मुलांवरून तुम्ही हा एक वाटी भाताचा, म्हणजे दोन मुलं असले तर दोन वाट्या भात तुम्हाला शिजवायचा आहे मीठ न टाकलेला. तर बिना मिठाचा म्हणजेच अळणी भात शिजवायचा आहे. तर अळणी भात एक वाटी घेऊन मुलाला उभं करायचं आहे. पूर्व पश्चिम दिशेलाच तोंड आलं पाहिजे. तर मुलाला उभा करून त्याच्यावरून सात वेळा भाताची वाटी उतरवायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत सात वेळा उतारा करायचा आहे. आणि तो भात जो आहे तो पक्ष्यांना ठेवायचा खायला. जर पक्षी खात नसेल, पक्षी नसतील तुमचं म्हणजे टेरेसवरती ठेवू शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात. तर याच्याने काय होतं की मुलांना जी नजरबाधा आहे, जी काय आजार वगैरे असेल ते सगळं निघून जातं. त्याच्यासाठी हट्टीपणा असेल, चिडचिडपणा करत असेल मुलं, तर हे जे आहे हे त्याच्यामधून उतार्यामधून निघून जातं निर्माल्यामध्ये तुम्ही टाकल्यानंतर. आणि ते भात असं कुठंही टाकायचं नाही, फक्त निर्माल्यातच टाकायचं आहे की असं कोणी त्याच्या त्याला ओलांडून जाऊ नये असं कुठंही टाकून द्यायचं नाही. फक्त निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा पक्ष्यांना खायला ठेवू शकतात. तर तुमच्या मुलांवरची नजरबाधा, वाईट नजर सगळं निघून जाईल, कटकटीपणा, ह हट्टीपणा कमी होईल, निघून जाईल. तर तो जो आहे उतार्याचा भात कुठंही टाकून का नाही द्यायचा, कारण की जर कोणी ओलांडला तर आपल्या मुलांची नजरदोष वाईट जी काही असेल ती दुसऱ्यांना लागू नये म्हणून ते निर्माल्यातच टाकायचं, कोणी ओलांडू नये असंच टाकायचं आहे. तर त्या दिवशी बाराच्या अगोदर हा तुम्हाला उतारा करायचा आहे. प्रत्येक महिलांनी हा उतारा करा आपल्या मुलांवरनं बाराच्या अगोदरच. आणि दुसरा जो उपाय आहे तो उपाय करायचा आहे की नारळाचा नारळ तुम्ही नारळ पण तुम्ही उतरून टाकू शकता. तसंच सेम जसं भाताचं करायचं आहे तसंच सेम तुम्ही नारळाचाही उतारा करू शकता. अमावस्येला मेन दरवाजावरनं पण नारळाचा उतारा करू शकता. तुमच्या घरामध्ये कोणतंही वाहन असो त्या वाहनावरूनही तुम्ही सात वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत नारळाचा उतारा करू शकता आणि ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. अमावस्येला प्रत्येक अमावस्येला घ मेन दरवाजावरनं घरामध्ये जी हट्टी असेल, चिडचिडपणा करत असेल किंवा आजारी व्यक्ती असेल त्यांच्यावरनं हा उतारा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे, उपवास करायचा आहे. तर महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही बेलपान नेऊ शकता. बेलपान, धोत्र्याचं फूल, फळ आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला ऊसाचा रस भेटला तर ऊसाचा रस तुम्ही घेऊन जाऊ शकता महादेवाच्या मंदिरामध्ये, त्याने अभिषेक करू शकता महादेवाला. ऊसाच्या रसाने जर अभिषेक केला तर खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. आपल्या आपली म्हणजे प्रगती होती, आर्थिक परिस्थितीमध्ये जी काय अडचण असेल ती दूर होती, प्रगती होत राहते. तर प प्रथमतः गंगाजलने अभिषेक करायचा आहे अकरा वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतरनं तुम्ही पंचामृताने दूध, दही, मध, तूप आणि साखर याने तुम्ही अभिषेक करू शकता. एक जरी बेलपत्र वाहिलं तरीही पुरेसं आहे किंवा एकशे आठ बेलपत्र वाहू शकता. धोत्र्याचं फूल फळ वाहू शकता. आणि त्या दिवशी आपल्याला शेवटच्या सोमवारी महादेवाच्या मंदिरात आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे. नारळ फोडायचा नाही, वाढवायचा नाही, नारळ अर्पण करायचा आहे महादेवाला. आणि तिथं मनोकामना जी काही असेल ती तुमची बो सांगायची आहे, महादेवाला बोलायची आहे आणि त्यांना हात जोडून नमस्कार करून एवढंच बोलायचं आहे की मी जे तुमचं पाच सोमवाराचं व्रत केलं होतं त्याचं मी आज उद्यापन करते, तर काहीतरी गोडाचा नैवेद्य घेऊन जायचं आहे, महादेवाला अर्पण करायचं आहे आणि आपलं उद्यापन करते असं सांगायचं आहे महादेवाला. तर तिथं जी काय तुम्ही तीर्थ घे नेलेलं आहे ते रि थोडंसं घेऊन यायचं आहे घरी. महादेवाच्या मंदिरात जी तुम्ही अभिषेक करणार ते तीर्थ थोडंसं घेऊन यायचं आहे. तिथलं एक बाय बेलपान घेऊन यायचं आहे घरी. रिकाम्या हाताने मंदिरातून कधीही परतू नये. तर ती जी तुम्ही अभिषेक करणार आहे ते पंचामृत तुम्ही थोडंसं घरी आणून सर्व आपल्या घरामधल्यांना देऊ शकता थोडं थोडंसं प्राशन करण्यासाठी. तर त्या दिवशी आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तेलाचा दिवा लावा, तुपाचा लावा किंवा मोहरीच्या ते तिळाच्या तेलाचा लावा, सॉरी तिळाच्या तेलाचा लावला तर अतिउत्तम. तर आपल्याला एक दिवा महादेवाच्या मंदिरामध्ये लावायचा आहे आणि तिथं पाच मिनटं तरी एकदम शांत असं बसायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये कधीही गेल्यानंतर देवाचं दर्शन घेतल्यानंतर ते थोडा वेळ तरी शांत असं बसावं. तर मा मंदिरामध्ये आपल्याला शांत असं पाच मिनटं बसायचं आहे. मंदिरामध्ये बसल्यानंतर एवढं शांत वाटतं, जिथं कुठंही कशानंही शांत आणि समाधान एवढं भेटणार नाही तेवढं मंदिरामध्ये भेटतं. तर त्यासाठी मंदिरामध्ये बसायचंच असतं पाच मिनटं तरी, शांत होतं माणूस त्यावेळेस. तर आपल्याला घरीही आपल्या घ देवघरातल्या महादेवाच्या पिंडालाही अभिषेक करायचा आहे, गंगाजलन करायचं आहे. ओम नमः शिवाय म्हणत तुम्ही अकरा वेळा करू शकता. त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करू शकता, उसाच्या रसा रसाने करू शकता. पांढरं फूल अर्पण करायचं आहे महादेवाला, ते प्रिय पांढरं फूल, बेलपान आणि धोत्र्याचं फूल पान अर्पण करायचं आहे. एक जरी बेलपान वाहिलं तरी अतिउत्तम, एकशे आठ वाहिले तरी अतिउत्तम. तर जसं तुम्ही या अगोदर चार सोमवारी ही विधिवत पूजा केलेली आहे तशीच विधिवत पूजा या पाचव्या सोमवारीही करायची आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, कारण की सण आहे मोठा, बैलपोळा हा शेतकऱ्यांचा सण असतो. तर आपल्याला घरी बैलजोडी आणून त्याची पूजा करायची आहे. नैवेद्यासाठी पुरणपोळी करायची आहे, गोडाधोडाचा नैवेद्य करायचा असतो. आणि आपलं उद्यापन पण होत आहे, शेवटचा सोमवार आहे तर आपलं उद्यापन करण्यासाठी पण गोडाधोडाचा नैवेद्य करायचा असतो. तर पुरणपोळी करतात, पुरणपोळी करायची आहे. नैवेद्य संध्याकाळी उपवास सोडताना सोडण्याच्या अगोदर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतरच उपवास सोडायचा आहे. आपण घरामध्ये कधीही जेवणा अगोदर देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करू नये. देवाला नैवेद्य दाखवावा आणि मगच आपण जेवण करावे. तर आपल्याला तर पिठोरी अमावस्याला मुलांवरून भात ओवाळून टाका. घरामध्ये तुरटीचं पाणी शिंपडा. सगळ्या घरामध्ये तुरटीचं पाणी, एक कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही एक कप जरी पाणी केलं त्याच्यामध्ये तुरटी टाकायचे, खडे मीठ टाकायचे, गोमूत्र, हळद टाकायचं आणि ते पाणी नारा ते पाणी आंब्याच्या पानाने सगळीकडे घरामध्ये आपल्या शिंपडायचं आहे. त्याच्यानं आपल्या घरामधली निगेटिव्हिटी, नजरबाधा, जी पण वाईट दोष असतील, जे आपल्या मागे दोष असतात, अडचणी असतात, ते सगळं कमी होत जातं. तर याच्यासाठी हा उपाय प्रत्येक अमावस्येला करावा. प्रत्येक महिलांनी आपलं घर स्वच्छ ठेवावे. जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी फिरत असते, लक्ष्मी येत असते. आपल्या घर दा घरामध्ये दिवसातून सात वेळा लक्ष्मी येत असते. त्याच्यासाठी आपल्या दारामध्ये स्वच्छता असेल तरच लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करेल. त्यामुळे संध्याकाळी रा आपल्याला दोन लवंगा, दोन कापुराच्या वड्या घेऊन त्या जाळायच्या आहेत. घरामध्ये सगळीकडे घंटानाद करत ते कापूर आणि लवंगा जे तुम्ही जाळलेलं आहे ते सगळीकडे घेऊन फिरू शकता घंटानाद करत. आणि त्याच्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, वाईट नजरबाधा असेल, जी काही नजरदोष असेल, जे काही दोष असेल ते त्याच्यामध्ये जळून खाक होऊ दे आणि घरातली अलक्ष्मी बाहेर जाऊ दे आणि बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, असं म्हणत तुम्ही दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. उंबऱ्यावरती तो दिवा लावायचा आहे. पाच मिनटं तरी उंबऱ्यावरती दिवा चालू राहील असा दिवा ठेवायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे अमावस्येच्या संध्याकाळी. तर तुम्ही अशा प्रकारे अमावस्या करू शकता. पिठोरी अमावस्या दोन दोन सप्टेंबरला अमावस्या चालू होती पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी आणि तीन सप्टेंबरला संपत आहे सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी. तर अमावस्या ही मोठी अमावस्या आहे, पिठोरी अमावस्या. तर ही अमावस्या सगळ्यांनी अशा प्रकारे उपाय करून जी काय आपल्या मागटली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, जी काय अडीअडचणी आहेत, जी काय नजरबाधा, दोष असतील वाईट, ते सगळं आपल्या मागटलं निघून जाण्यासाठी प्र हे अमावस्याला उपाय करा. आणि आपल्याला जेवढी सेवा होता करता येईल तेवढी सेवा करावी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.